नमस्कार नमस्कार मित्रांनो, चालू आहे बघा स्वयंपाक. यात तेल काय नाही, आता थोडंच तेल आहे. जाऊ द्या, घासाय तर होईल किटली. तेल संपलं. किटली बी जरा घाण झाली, एवढी पण नाही पण जरा झाली. त्यात धुवायलाच टाकावी. आली का आणू? ऊस खात आले वे. बर बर. काय दररोज वांग्यातच कालवण आहे. काल केलं भरून, परवा दिवशी केलं भरून, आज केल्या फोड्या. वाव, आज दोन बटाटे चिरली बघा. वाव, हा बघा, वांगी बटाटे चिरले, बटाटे सकट दोन फोड्या टाकलेल्या. दोन फोड्या म्हणजे दोन बटाटे, तीनच वांगी होती. लय करत नाही, उगा रबरबीत करते, लय बी कालवून खात नाही ती, वाईटच करते. मोकळं करावं तर कोणाला आलं कोणाला गेलं बाया. बघ बाई येऊ. औ कसलं देऊ पाणी? डाळ पन्नी देऊ. आता इथं तांब्याच नाही की गावी. तांब्या घे कधी द्या जाऊ. तांब्या घे, तांब्या वाटत. सर अनुला देऊ दे पाणी. नको दे दही पे. हा बापूला जा उष्ट देते तुझं खाल्लेलं. चुकून चुकून आणलंय उसाच्या तुट्यान बापूला दे. मीठ टाकतो की जरा, म्हणजे वांग्याच्या फोड्या लागतं, मग चवीला लागतं या. आणू मग खाती गुतो गुतो कालवण. खाते का आणू कालवण? नाही मग का खाते? लाडू खाते, ऊस खाते. बर, काय पाहिजे? वही मी ग जा मागणं नाही मागणं. उरका, शाळेत जायचं आहे. गणवेशा घाला पोरांनो, शाळा हाया. पाणी जरा शिगडीवर गरम करून घेतलंय बघा, त्यामुळे कालवण लगेच शिजतं या. पीठ मळून ठेवलं या, चपात्या लगेच चूल पेटवून चपात्या करते. हा पिठात हात घाल नको, तुला लय सवय आहे बघ. हा चापली देईल मी, चटणीच तोंडात घालीन. पोरगी लय आगाव झाली आहे बघा. एवढंच बिरमोट आहे पण सगळ्या घराला वाकव. जरा हळद टाकते, हळदीशिवाय कालवण नाही तर चांगलं दिसत नाही, पांढरं वाका वाका दिसत. दूध टाकते शिगडीवर.
वास वांग्याचा चांगला सुटला. तळातले वांग की चांगलं वास येतो. भात झालं का वरतं पाणी आणलं थोडं. शिजलं तर पाहिजे की. कढई जरा वाकडीच झाली. तिकडे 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 बसली बघा आता. शिजलं पाहिजे ना कालवण. आता आणले बघा शेंगदाणं कुटून मी. एक घाणा टाकला म्हणजे मग कालवण चांगलं होते. मीठ टाकायचं राहिले मग, थोडंच मीठ टाकले बघा आम्ही. खराट होतंय का? हा, काय नाही. हा, तू जाऊ बाहेर, जावा जाऊ बाहेर. अनु शाने आमची, गुणाची आहे अनु, हुशार आहे. बाय, बाहेर जावा अनु. हा, जावा. किती आगाव याच हसते अजून. बघा, मी कोबी करायची म्हणून इथं डाळ हरभऱ्याची भिजून घातली बघा. बघा ह्या डब्यात. पण आता भिजू घातली, पण दोन दोन कालवण कर कुठं बसू म्हणून म्हणलं बघा एकच कालवण केलं. एवढं संपलं की मग परत करायचा रात्री. कोबी एक हाय बारका, तेवढं टाकायचा मग शिजायला. शिजलं म्हणजे मग कालवण की जरा बारीक गॅस करायचा बघा मित्रांनो. तर कोण कोण येत आहे वांग्याचं कालवण खायला? ही आमची आणून बघा तोंडाला कशी पीठ लावले बघा. बघा, ही पोरगी आंघोळ केली पण आंघोळ केल्यागत वाटते. हात भरला का नाही? लाव अंगाला तुझ्या, माझ्या नको लाव. मी पावडर लावत नाही कवा आणि पीठ कवा लाव. थांब, नाकावरच पुसू दे. पोरगी लय जागा बाई. हा, बरोबर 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 तोंड. हा, मित्रांना म्हण मी कशी दिसते, कशी दिसते म्हणा मी विचार. हा खा तू, तुला खायचं जास्त. आणि पिठाला हात लावू नको, खा.
आंघोळ बघा आज दिदीनं घातली अनुला. मी अंगपासून कपडे घातली हिला. लय आगाव आहे अनु. अनारशी घेऊन चालली आता, बाहेर गेली. परत अजून येते या, चपाती भाकर दे, कावन दे. पोरांनी पिलट्या घेतली का अजून तिची प्लेट हायच आलेली. सेपरेट पाहिजे सगळ्याला. एवढी ताट आणायची कुठनं? गेली आता. बोल किती म्हणत असेल मला माग. चला आता चूल पेटवायच्या, चपात्या करायच्या त्या, चार पाच भाकरी करायच्या त्या. पिठवा काही तर मळून ठेवलंय बघा म्या, त्यावर झाकले कॅरी बॅग. उकळायला लागले कालवण. रस्सा बघा कसा झाला या, लाल भडक तरी आली नुसती. कशी तरी आली नुसती, लाल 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 तरी आली. चांगलं कालवण झालं का नाही मग खाते ती बघा, नाहीतर काय कस तरी कालवण आणि चपात्या खायच्या म्हणले की मग खाऊ वाटत नाही, पोट भरत नाही. कालवण चमचमीत चणचणीत असलं म्हणजे खाते. तेल लय ओतल्यावरच कालवण चांगलं होतं म्हणते ती. मी किती एक पळी होती का बघा बरं तेलात त्या कढई किटलीत. आज एवढंच ओतलं, आता एक किटली घासाय काढली बघा. आज सगळं डबा ना डबा रिकामं केलं बघा मी. एकच डबा एवढा ठेवला या, ती बी करंज्या वायशा आहे त्या म्हणून. हे सगळं डबा घासलं पूनमनं, सगळं A to Z डबा घासलं. काय करायचं, ह्या डब्यात थोडं, त्या डब्यात थोडं, ह्या डब्यात थोडं, त्या डब्यात थोडं. आणि दिवाळीचा पदार्थ कुठला शेवट राहतो तर शंकरपाळ्या राहते त्या बघा. तीच पहिल्यांदा केलेल्या असते पण तीच राहते त्या शेवटपर्यंत. ती राहिल्या त्या बघा थोड्या. टावेल द्या रा आम्हाला, इथंच आहे टावेल, थांबा मी देते. ह्यांनी आणलं कडदान दुधात धार ही काढूस तर लगेच मग उशीर होतोय बघा. जरा उशीर झालं, दूध घालून आलं जाऊन, त्यामुळं मग जरा आंघोळीला उशीर झाला. पोरांच्या आई सगळ्याच्या आंघोळ्या झालेल्या. आता आली की जेवाय बसतात तर वर चपात्या लाटून घेते बघा कना कना. चूल पेटली की चुलीवर रस्त चपात्या चुटू चुटू बसते. हे गॅसवर कसं आहे, कढई घाण होत नाही, ती कढई लय मळती या, नुसती काळी भंगार होती या. म्हणून बघा इथं ठेवायचं, इथं कालवण करायचं. आणि मी शिगडीवर पाणी उकळून घेतलं होतं म्हणून कालवण शिजाय काय एवढं लागत नाही इथं. आता उकाळाय बघा, 5 ते 10 मिनिटात कालवण शिजतं या. तर चला, कोण कोण येतंय वांग्याचं आणि बटाट्याचं कालवण खायला? चला बाय.